चंद्रशेखर आझाद पकडला गेला एकदा. छोटा होता, तुमच्यासारखा मुलगा होता. थंडीचे दिवस, थंडी म्हणजे उत्तर भारतात तुम्हाला माहिती आहे की चार डिग्री तीन डिग्री टेम्परेचर असते, कधी कधी झिरो खाली पण जाते. या थंडीत पकडला गेला त्याला. चंद्रशेखरचं नाव आझाद नव्हता. त्याला पोलिसांनी पकडले कुठल्या तरी आरोपाखाली. छोटा होता. नाव काय रे तुझा म्हणाल. माझा नाव आझाद आहे म्हणाल. कुठल्या गावचा? आझादपूरचा म्हटला. काय करायला गेला होतास तिथे? आझादीसाठी गेलो होतो म्हणाल. खूप मारले त्याला, चमडीच्या पट्टीने मारत होते, रात्रभर मारत होते. पुन्हा असं करायचं नाही म्हणाले त्याला. मी करणार म्हणाला. जोपर्यंत ब्रिटिश भारतातनं जात नाही तोपर्यंत आम्ही हे कृत्य करत राहणार म्हटलं. आणखीन मारत होते. वंदे मातरम म्हणत होता तो. त्यावेळी बंकिमचंद्र चटर्जींचा वंदे मातरम गीत प्रसिद्ध झालेला होता. वंदे मातरम गीत त्यात आलेला आणि ते गीत क्रांतिकारींमध्ये खूप प्रसिद्ध झालेला होता. वंदे मातरम म्हटले की रस्त्याने या मुलांना पोलिसांनी पकडून नेताना मुलं वंदे मातरम म्हणायचं, रस्त्यावर घोषणा द्यायची. घोषणा दिल्याबरोबर प्रत्येक घरात जिथे बायका स्वयंपाक करत होत्या तिथनंच वंदे मातरमचा प्रतिध्वनी येत होते. लहान लहान मुलं घरातनं वंदे मातरम म्हणून प्रतिसाद देत होते. असा वंदे मातरम पॉप्युलर झालेला होता त्या काळात. लहान लहान मुलं सुद्धा ब्रिटिशांना हिणवण्याकरता वंदे मातरम म्हणत होते. ब्रिटिश अधिकारी चाललेला दिसले की वंदे मातरम म्हणायचं त्याला हिणवण्याकरता. वैतागून गेले होते ते वंदे मातरमला. ह्याला जसं मारतील तसं वंदे मातरम म्हणत होता. उद्यापासून सरळ मार्गाने चालशील काय? कसला सरळ मार्ग, आमची मार्ग हेच आहे म्हणत होता. काय करशील उद्यापासून म्हणाले. हम आजादी की लढाई लड़ रहे हैं और कल भी आजादी की लढाई लड़ेंगे. मैं आजाद हूं, आजाद ही रहूंगा. तो मुलगा त्यांना ऐकवलेला होता. रात्री थंडीत त्याला जेलमध्ये टाकले. अंथरायला नाही, पांघरायला नाही, रक्त गोठणारी थंडी. एवढा हुशार होता तो, रात्रभर बैठका मारायचा. थंडी वाजायला लागली की बैठका मारायचा. ब्रिटिशांना आश्चर्य वाटलं, हे काय विचित्र प्राणी भेटले म्हणाले. ते भारी म्हणाले, हे मुलगा, हा मुलगा असाच नाही सोडला. भूगत राहून का भूमिगत राहून कारवाया करायच्या. मोस्ट वॉन्टेड होता ब्रिटिश सरकारला.